सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. सर्व गोष्टीचा माज असावा परंतु पैशाचा नसावा असं अनेकदा म्हटलं जातं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पैशामुळे माणूस बर्बादसुद्धा होऊ शकतो, त्यामुळे पैशावर कंट्रोल हे असलंच पाहिजे. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ बघा. एका सिग्नलवरती एक गाडी उभी राहिलेली आहे आणि त्या सिग्नलवरती एक महिला भीक मागत आहे, परंतु ती गाडी जवळ आल्यानंतर ती गाडीतील व्यक्तीला पैसे मागत असते. त्यानंतर गाडीतील व्यक्ती थेट एक दारूची बाटली महिलेला देण्याचा प्रयत्न करतानाही दिसत आहे. महिला सुद्धा आश्चर्यचकित होते. सोशल मीडियावरती हा व्हायरल व्हिडिओ झाल्यानंतर अक्षरशः लोकांनी त्या व्यक्तीला चांगलंच झापलेलं आहे. भाऊ, पैशाचा एवढा माज करू नको, एक दिवस तू भिकारी होशील, अशा कमेंटसुद्धा बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. त्या महिलेबरोबर असं कृत्य केल्यानंतर अनेक लोक चांगलेच संतापले. पैसा हा माणसाला बरंच काही करायला भाग पडतो. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. तब्बल 6 मिलियन लोकांनी हा व्हिडिओ बघितला. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.